गोवंशाला कत्तलखान्याकडे घेऊन जाणाऱ्या वाहनास मनसे कार्यकर्त्यांनी पकडले. तिघावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्व बैलाची सुटका करून सोमनाथपूर येथील गोशाळेत पाठवली. उदगीर शहरातील नळेगाव रोडवर मनसेच्या कार्यकर्त्यांनी गोवंशाला कत्तलखान्याकडे घेऊन जाणाऱ्या टेम्पोला पकडून शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या प्रकरणी तिघावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की उदगीर शहरातील KGN हॉटेलसमोर नळेगाव रोडवर आरोपीने संगनमत करून बेकायदेशीरपणे गोवंशची वाहतूक करीत असताना टेम्पो पकडला. टेम्पोत एकूण 17 गोवंश जातीचे बैल, प्रति बैलाची अंदाजे किंमत 10,000 रुपये प्रमाणे 1,70,000 रुपये व अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो क्रमांक MH 20 GC 8196 किंमत 7 लाख रुपये असा एकूण 8,70,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अशी फिर्याद police head constable Sanjeev Parshuram Munde यांनी दिल्यावरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात आरोपी रफिक मोहम्मद शेख राहणार बोरगाव बाजार, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, फयाज कदीर शेख राहणार बागरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, जाकीर अब्दुल अजीज राहणार बोरगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्यावर गुरणा 12/2024 कलम 5 अ 9 महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 सुधारित 2015 सहकलम 11(1)(3) प्रमाणे 7 जानेवारी रोजी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करीत आहेत. सर्व गोवंशाची सुटका करून गोशाळा सोमनाथपूर येथे पाठवली आहे.
जय महाराष्ट्र, जय मनसे. मी संतोष भोपळे, शहर अध्यक्ष, उदगीर मनसे. मला ग्रामीण भागातल्या सहकाऱ्यांनी असं कळवलं की आयसरमध्ये गोवंश कापण्यासाठी कत्तलखान्यासाठी जात असताना मी पाठलाग केला आणि पाठलाग केल्यानंतर मला असं समजलं की उमा चौकापर्यंत मी पाठलाग केलं आणि गाडी थांबवली. आणि गाडी थांबवल्याच्या नंतर त्या ड्रायव्हरची गाडीची चावी काढून घेतली आणि त्यानंतर मग काय आहे पाठीमागे ते पाहिलं. धन्यवाद.